ओम साई खांदेश्वर महिला मंडळ आणि बालमित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणेशाची स्थापना झाली. यावेळी माजी नगरसेविका सीताताई पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधून त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ओम साई खांदेश्वर महिला मंडळ यांनी 29वे वर्ष मोठ्या उत्साहात साजरे केले. गणरायाच्या स्वागतासाठी यावर्षी त्यांनी सुंदर कलाकृती तयार केली होती. यावेळी वेगवेगळ्या अवतारामध्ये देवांना तेथे साक्षात उभे करण्यात आले होते. गणरायाच्या शेजारी हनुमान, राम, लक्ष्मणाची मूर्ती उभी केली आहे. ओम साई महिला मित्र मंडळाने यावर्षी रामायणाची थीम तयार केली होती. मंडळामध्ये असलेले सर्व कार्यकर्ते हे रात्रंदिवस या सुंदर डेकोरेशन करण्यासाठी मेहनत घेत होते, असे सीताताई पाटील यांनी सांगितले.
नमस्कार. आमच्या ओम साई खांदेश्वर महिला मंडळ व बालमित्र मंडळ यांच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी मला या गणपतीला आपल्या 29 वर्ष झाली आहेत आणि ह्या 29 वर्षामध्ये आमच्या बाप्पांनी खूप काय आमच्यासाठी केलेलं आहे. या ठिकाणी रहिवासी जे येतात, खूप इथं लाईन लागलेली असते. मी प्रत्येक वर्ष सांगत असते, प्रत्येक वर्षी माझं बोलणं असते का आमचा बाप्पा सर्व नवसाला पावतो आणि माझा बाप्पा खरंच आमच्या सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना पावला आहे. कारण मी मागच्या वेळेला या ठिकाणी उभं राहून बोललो होतो का आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर निवडून आलेच पाहिजेत. चला, ते बऱ्याच मताने, खूप मताने निवडून आले आणि मी सर्व आमच्या इथल्या जनतेचा खूप आभार मानते, कारण त्या लोकांनी आमच्या दादांना निवडून दिलं आणि त्यांनी खूप आम्हाला मदत केली. त्यासाठी मी सर्व आमच्या जनतेचा मी आभार मानते. आज आमच्या गणपती बाप्पाचा जो आज मी या ठिकाणी सांगत आहे, कारण आमचा बाप्पा आमचा नवसाचा आहे. ज्यांनी काय मागितलं ते त्यांचा नवस पूर्ण पूर्ण होतो. आणि तसंच आमचं आज या ठिकाणी मी बाप्पाची पुन्हा या ठिकाणी दर्शनाला आम्ही या ठिकाणी लाईन लावून आम्ही दर्शन घेत असतो. आणि आमचे सर्वांचे लाडके आमचे ठाकूर साहेब सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. परेशदादा ठाकूर उपस्थित राहणार आहे, आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, सर्व नेते आमचे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कारण आज पूजा आहे आणि मला ह्या देखावाचा जो दाखवायचा आहे तुम्हाला, जे लोकांना आम्ही दाखवतो, तर रामायण म्हणून आपला जो कथा असते रामायणची, म्हणजे ह्याला मारला जातो, ते मुंडी कशी तोडली जाते, त्याचे हात कसे तोडले जाते, त्या हा दिखावा आपण हा देखावा दाखवला गेला आहे. या ठिकाणी खूप गर्दी होते संध्याकाळी, कारण आपण दिवसभर दाखवत नाही, कारण दिवसभर खूप या ठिकाणी ट्रॉफिक लागली जाते, खूप गर्दी असते. त्यासाठी आपण संध्याकाळी 7ला चालू करतो आणि लोकांना माहीत झालेलं आहे 7ला चालू करतात, त्यासाठी ह्या ठिकाणी सर्व दर्शन घ्यायला येतात आणि दर्शन घेतल्यानंतर हा देखावा जो आहे आम्ही दाखवलेला आहे त्याचा पण खूप चांगला लाभ घेतात. तर हा लाभ जो घेण्यासारखाच आहे. बऱ्याच लोकांना आम्ही असं म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर मला माझं अभिनंदन करतात, सीताताई तुमचं खूप आभार. आणि माझ्या मिस्टरांचं तर मी मनापासून आभार मानेल. प्रत्येक वर्षी ते ना खूप खूप चांगले चांगले असं देखावा आणतात. या ठिकाणी खांदा कॉलनीत बघितलात किंवा नवीन पनवेलला बघितला तर कुठेच असं देखावा नसतो. आणि मला खरंच माझ्या मिस्टरांचा आभार मानायचे याच्यासाठी आहेत. कुठलाही धोका असेल, काही असेल, त्यांच्या मनामध्ये जे काय असेल ते तिथे ते हजर करतात आणि दाखवतात. माझं फक्त त्यांच्याबरोबर ते आमचं एक देवाचं आमचं एक श्रद्धा आहे आणि मी त्यांची पूजा करत असते, त्यांचा मी खूप त्यांचा मान करत असते. आणि माझ्या मिस्टरांना तर माहितीच आहे तुम्हाला सर्वांना, लोकांना, सर्व दुनियाला माहिती आहे आमचं ह्या ठिकाणी खूप चांगले कार्य असते. मला वाटते बऱ्याच वर्ष आम्ही या 29 वर्षापासून ह्या ठिकाणी मी कार्य करते. मग कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही काय असेल ते आम्ही करत असतो. म्हणून आज या ठिकाणी मला बाप्पाची सेवा करायला खूप आम्हाला सर्व आमच्या मित्रमंडळाला, म्हणजे आमच्या ओम साई खांदेश्वर मित्रमंडळ जो आहे, माझ्याबरोबर ज्या महिला काम करतात आणि मित्र काम करतात त्यांचा खरंच मी मनापासून आभार मानेल. कारण एवढा वर्ष जर करायचं झालं तर खूप महत्वाचं आहे. हे एक वर्ष म्हणजे 10 दिवसाचा हा गणपती आपला येऊन जातो. बाप्पा कसा येतात कसे जातात हे आम्हाला माहिती पण पडत नाही. कारण आमची जी पोरं आहेत माझ्या मंडळाची, या ठिकाणी मिथुन दर्गे म्हणून आम्ही त्यांना अध्यक्ष केलेले आहेत मंडळाचे. मी तर अध्यक्ष आहेतच, त्याच्यानंतर आमच्या तन्मय सावंत आहेत, देवा म्हात्रे आहेत, वैभव पाटील आहेत, अनिकेत पाटील आहेत, त्याच्यानंतर संकेत गायकवाड आहेत. असे आमचे सर्व मित्रमंडळी ह्या ठिकाणी खूप चांगले ते काम करत असतात, रात्रंदिवस धगत झजळ असतात आणि त्यांना खरंच हे गणपती बाप्पा आमचं पावणार आहे आणि ते खूप त्यांना मदत करतात. म्हणून मी ह्या ठिकाणी बोलायचे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.